स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ. साम्राज्यच साम्राज्यांवर धडकावे लागतात तेव्हा कुणीतरी नष्ट होतं, कुणीतरी उरतं. कालाच्या लाटेबरोबर कधी काळी सारंच वाहून जाईल, तसेच हे इंग्रज जेतेही वाहून जातील. पण तोपर्यंत थांबायचं? No no, I am not going to wait. अगदी अभावितपणानं हे अखेरचे शब्द माझ्या तोंडातून काहीशा मोठ्या आवाजात बाहेर पडले. पण तोपर्यंत थांबायचं? जणू आकाशाच्या अनंत अवकाशातून मला शब्द ऐकू आले, कोण म्हणतं थांबायचं? मुळीच थांबायचं नाही. Not to wait at all. माझ्या मानेला कसला तरी स्पर्श झाला तेव्हा मी भानावर येऊन चमकून मागे बघितलं. खट्याळपणानं हसत मार्गारेट माझ्या मागे उभी होती. तिचेच कुरळे कुंतल माझ्या मानेला स्पर्श करून गेले होते. माझं अंग शहारलं पण मोहरलं नाही. माईच्या सुगंधी केसांचा मला कित्येक वेळा गोड स्पर्श झाला होता तेव्हा माझ्या रोमारोमातून रोमांच फुलले होते. विजेची कळ दाबावी आणि जिकडे तिकडे झगमगाट व्हावा त्याप्रमाणे त्यावेळी माझं अंतःकरण प्रकाशमान झालं होतं. मिटलेल्या डोळ्यांसमोर इंद्रधनुष्याचे सप्तरंग सरकत गेले होते आणि मन आनंद सागरात डुंबून निघालं होतं. पण यावेळी मार्गारेटच्या कुंतलांचा स्पर्श मला कोणतीच जाणीव करून गेला नाही. माझ्याकडे एक लाडीक कटाक्ष टाकून मार्गारेटनं मला हळूच विचारलं, कसल्या एवढ्या चिंतनात गढून गेली आहे स्वारी? मीही तिच्याकडे चमकून पाहिलं. तिच्या दृष्टीला दृष्टी लावली. विलासिनींच्या कटाक्षांची महती भर्तृहरीच्या शृंगार शतकात किंवा जगन्नाथ पंडिताच्या भामिनी विलासात मी वाचलेली होती. हरिण शावकांच्या नेत्रांप्रमाणे चंचल नयनांच्या तरुणींचे नेत्रकटाक्ष जोपर्यंत अंतःकरणात घुसले नाहीत तोपर्यंतच पुराणशास्त्र स्मृतिजन्य विवेक सुचतो ही गोष्ट त्यामुळे मला माहीत झालेली होती. कोमल पुष्प, रमणीय उषःकाल, आरक्तवर्ण संध्याकाळ, तेजपुंज तारका, पौर्णिमेचा चंद्रमा, नीलवर्ण महासागर या निसर्गरम्य गोष्टी पाहिल्यावर चित्तात आनंद लहरींचा उद्गम होणं हे मानवी बुद्धीच्या परिणत अवस्थेचं द्योतक आहे.
मग ज्या रमणीची कांती कमलपुष्पाप्रमाणे कोमल आहे, जिच्या मुखावर उषःकालाची रमणीयता पसरली आहे, जिच्या कपोलांवर संध्याकालीन आरक्तवर्ण विसावलाय, जिचे नेत्र तारकांप्रमाणे तेजपुंज आहेत, जिचं तारुण्य पौर्णिमेप्रमाणे फुललंय आणि जिच्या नेत्रात नीलवर्ण महासागराची चमक चमचमते आहे, अशी रमणी दृष्टीस पडताच चित्तात आनंदाचे सूक्ष्म तरंग उत्पन्न होणं हे नैसर्गिक असून त्यात पापावह असं काहीही नाही, असा निर्वाळा महामुनी पतंजलींनी स्वतःच देऊन ठेवलेला आहे. मार्गारेटच्या मुखावर चंद्रप्रभा फाकली होती. त्यामुळे आधीच कांतिमान असलेलं तिचं मुखमंडल अधिकच शोभायमान दिसत होतं. तिनं माझ्याकडे लोभसवाणे कटाक्ष टाकले होते. माझ्यासमोर उभी असलेली तिची ती विभव मूर्ती पाहून मी माझ्या मनाला एकच इशारा दिला, या मुलीशी फारशी सलगी वाढू देता कामा नये. बोलून चालून शत्रुपक्षातील लावण्य, तेजाळ वीज अखेरीस चटकून जाते. मला एकदम स्मरण झालं ते भारवीच्या कीर्तार्जुनीय या काव्याचं. कॉलेजच्या पहिल्याच वर्षात मी ते काव्य वाचलेलं होतं. अर्जुनाचं मन प्रलोभित करण्यासाठी अप्सरांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. लाजलज्जा गुंडाळून ठेवून शृंगारचेष्टा केल्या. वाणीत कारुण्य आणून त्यांनी विनवण्या केल्या आणि अखेरीस त्या रडल्या देखील. परंतु अर्जुनाची दृढ समाधी भंग पावली नाही. त्याच्या मनात कौरवांविषयीचा क्रोध पक्का रुजला होता, म्हणून त्याच्या मनात कामसुखाभिलाषा मुळीच उत्पन्न झाली नाही. मला वाटलं, भारवीनं कीर्तार्जुनीय काव्य लिहिलं ते जणू आम्हा क्रांतिकारकांना मार्गदर्शन करण्यासाठीच. अर्जुनाच्या मनात कौरवांविषयी क्रोध ठाण मांडून बसला होता आणि आमच्या मनात इंग्रजांविषयीच्या क्रोधानं ठाण मांडलं होतं. त्यामुळे कामिनींच्या चेष्टितांनी किंवा त्यांच्या गहिऱ्या कटाक्षांनी आम्ही घायाळ थोडेच होऊन निघणार होतो. लकाकणारी वीज तेजपुंज दिसली म्हणून आम्ही तिला थोडेच हात घालणार होतो. मार्गारेटच्या वरील प्रश्नावर मी एवढंच म्हणालो, समोर दिसणारं निसर्गाचं दृश्य बघत बसलो होतो आणि बघता बघता त्यातच गढून गेलो. माझ्यासमोर खुर्ची घेऊन ती बसली. मला म्हणाली, तुम्हीही माझ्यासारखे निसर्गवेडे दिसता. मी होकारार्थी मान हलवली आणि गंभीरपणानं म्हणालो, आमच्या इंग्रजी प्रायमरीमध्ये एक कविता होती. हे समोरचं दृश्य बघून मला त्या कवितेची आठवण झाली. Our days begin with trouble here, our life is but a span, and cruel death is always near, so frail a thing is man.
सृष्टीचं हे सारं रूप पाहून मनात अशी हुरहुर दाटते की आज ना उद्या या साऱ्या वस्तुजातावरून विनाशाचा हात फिरणार आहे. नाहीतरी या जगात आजवर शाश्वत असं काय झालेलं आहे? या नश्वर जगतावर मी एक कविताच लिहिलेली आहे. मार्गारेटनं आश्चर्याने विचारलं, खरंच? मग मला सांग की त्या कवितेचा आशय. मी तिला त्या कवितेचा आशय सांगितला आणि म्हणालो, या मानवी जीवनाचा एका क्षणाचाही भरवसा देता येत नाही. अशाश्वत मानवी जीवन हेच शाश्वत सत्य आहे. एका क्षणाचीही खात्री माणसानं कधी देऊ नये. मार्गारेट एकदम म्हणाली, सॅम्युअल जॉन्सनची विंटर ही कविता वाचली आहे का तुम्ही? मी नकारार्थी मान हलवली तेव्हा ती म्हणाली, त्या कवितेतल्या चार ओळी तर मी अगदी तोंडपाठ करून ठेवल्यात. Catch then O catch the transient hour, improve each moment as it flies. Life is a short summer, man a flower, he dies alas, how soon he dies. माणसानं प्रत्येक क्षणाचा आपल्या सुखासाठी उपयोग करून घेतला पाहिजे. मी तिला म्हणालो, हा झाला तुम्हा पाश्चात्यांचा भोगवाद. तुम्ही भोगवादी असावं हे ठीकच आहे, कारण तुम्ही स्वतंत्र राष्ट्र आहात. पण आम्हाला अजून सुख मिळवायचं आहे, त्यासाठी दुःखाचं मूल्य आम्हाला द्यावं लागणार आहे. घटका जाती पळे जाती तास वाजे झनाना, आयुष्याचा काळ जातो रामकारे म्हणाना, असं रामदास नावाच्या आमच्या एका समर्थ कवीनं म्हटलेलं आहे. पण पळत्या क्षणी माणसानं रामनाम घ्यावं हे व्यक्तिगत मोक्ष पदरात पाडून घेण्यासाठी. आम्हाला आमच्या राष्ट्राचा मोक्ष मिळवायचा आहे, त्यासाठी आम्हाला रामनामापेक्षा रामबाणाचाच अधिक उपयोग होणार आहे. ती म्हणाली, तुमचे विचार फार वेगळे वाटतात, क्रांतिकारक वाटतात. आणि थोडा वेळ थांबून तिने एकदम विचारलं, तुम्ही इंग्लंडला बॅरिस्टर होण्यासाठीच जात आहात ना? मी चमकून होकार भरला. आणि या परकीय तरुणीशी मी भलतंच तर काही बोलून गेलो नाही ना, या गोष्टीचा विचार करत राहिलो. त्या विचारात मी मग्न असतानाच मार्गारेट केव्हा निघून गेली हे मला कळले नाही. वरचं चंदेरी आकाश आणि खाली सागरात पडलेलं त्याचं प्रतिबिंब मी कितीतरी वेळ बघत बसलो होतो. कोणतं आकाश आणि सागर कोणता हे मला कळेनासं झालं. त्यांच्या सीमारेषा पुसून गेल्या. विराट चंदेरी पट डोळ्यांना दिसू लागला. मी मनाशी म्हणालो, माझ्या डोळ्यांसमोर दिसतो आहे हाच तो का अज्ञाताचा प्रदेश, ज्या ठिकाणी माणसाला अखेरीस चिरविश्रांतीसाठी जायचं असतं? तसं असेल तर या चंदेरी प्रदेशात जायला भीती कसली? या प्रदेशात प्रवेश करणं हीच जर मृत्यूची परिणिती असेल तर मृत्यूला भिण्याचं कारणच काय? मृत्यूची हीच जर माती असेल तर त्या मातीत मिसळायला माणसानं भ्यायचं का?
या साऱ्या जगाचा पसारा पाहून मला परमेश्वराचीच मोठी गंमत वाटू लागली. मातीतून जीवन आणि जीवनातून पुन्हा माती या अनंत खेळाचा त्याला कंटाळा कसा येत नाही? या विश्वाची मांडणी आणि मोडणी करण्यात कालापव्यय करण्याची ही हौस या अनादंत परमेश्वरांना आणली तरी कुठून? मग इंग्रजांच्या साम्राज्याची मोडणी त्यानं का बरं करू नये? हा विचार करता करताच माझा डोळा केव्हा लागला ते मला कळले नाही. खोलीत जाऊन झोपण्यासाठी मेहराजींनी मला हलवून जागं केलं तेव्हा मी अर्धवट झोपेत एकदम म्हणालो, परमेश्वरानं हे करायला काय हरकत आहे? माझ्या त्या बोलण्याचा मेहराजींना काहीच अर्थबोध झाला नाही. मायभूमीच्या स्वातंत्र्याचा मला निधिध्यास लागलेला आहे ही गोष्ट त्या बिचाऱ्याला काय माहीत असणार? परंतु मेहराजींना त्या माझ्या बोलण्याचा लवकरच उलगडा झाला. त्यांना माझी ओळख पटली. दुसऱ्याच दिवशी आम्ही दुपारी एकत्र जेवायला बसलो होतो. मार्गारेटही आमच्या जेवणात सामील झाली होती. त्या दिवशी आमच्या समोरच्या थाळीत मासे ठेवले होते. आता काटा सुरीनं जेवण्यात मी पटाईत झालो होतो. उजव्या हातातील सुरीनं मी माशाचा काप घेतला. त्या सरशी मी एकदम थबकलो आणि आश्चर्यानं पाहू लागलो. त्या मोठ्या माशाच्या पोटात एक बारीक मासा मला दिसला. माझ्या शेजारी मार्गारेट बसली होती. तिला मी ते दृश्य दाखवलं तेव्हा ती खट्याळपणानं म्हणाली, हा तर जगाचा न्यायच आहे. मोठ्या माशानं छोट्या माशाला गिळावं हे पहिल्यापासून चालत आलं आहे, नाही का? मी बेधडकपणानं तिला म्हणालो, खरंच आहे तुझं. तुम्ही इंग्रजांनी आम्हाला याच न्यायानं गिळून टाकलंय. माझ्या या बोलण्यावर मेहराजी आणि हरनाम सिंग हे दोघेही चपापले आणि ती काय उत्तर देते याची वाट बघत बसले. मार्गारेट निर्विकारपणानं म्हणाली, त्यात काय चुकलं आमचं? बळी तो कानपिळी या न्यायाप्रमाणे आम्ही वागलो. मीही तितक्याच निर्भीडपणानं म्हणालो, ठीक आहे, मोठ्या माशांप्रमाणे लहान माशांचाही एक न्याय असतो. पोटात शिरायचं आणि पोट फाडून बाहेर पडायचं. आता मात्र मेहराजी फारच अस्वस्थ झाले. मी नको ते बोलून गेलो असं त्यांना एकसारखं वाटत राहिलं. ते मला सांभाळून घेण्याचा प्रयत्न करत होते. मार्गारेटकडे ओशाळवाणी दृष्टी लावून म्हणत होते, म्हणजे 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 सावरकरजींचं म्हणणं असं आहे की म्हणजे म्हणजे त्यांचं असं आहे त्यांचं असं म्हणणं आहे की या मोठ्या माशानं लहान माशाला गिळायला नको होतं, होय ना सावरकरजी? मेहराजींच्या बोलण्यातली ती केविलवाणी तिरपीट पाहून मार्गारेट पोट धरधरून हसू लागली. मीही हसत पण ठामपणानं त्यांच्याकडे बघत म्हणालो, बरोबर आहे मेहराजी तुमचं म्हणणं. मोठ्या माशानं लहान माशाला गिळायला नको होतं, पण आता गिळलंच आहे तर लहान माशानं मोठ्या माशाचं पोट फाडून बाहेर पडायला नको का?
मेहराजी अधिक खजील झाले. त्यांच्या तोंडातून शब्दही फुटेना. मार्गारेटनं ते बरोबर ओळखलं. समजावणीच्या स्वरात ती त्यांना म्हणते कशी, मेहराजी, मी तुमच्याच भागात होते तेव्हा मला हे सारं ऐकायची सवय आहे. तुम्ही फार मनावर नका घेऊ हे. He means what says. त्यांना जे बोलायला हवंय तेच ते बोलतायत. मार्गारेटच्या बोलण्यानं मला गौरव वाटला, पण मेहराजींच्या मनाचा थरकाप काही कमी झाला नाही. मार्गारेट निघून गेल्यावर मेहराजी भीतभीत मला म्हणाले, सावरकरजी, तुम्ही हे बोलायला नको होतं. तिचा चुलता गुप्तचर विभागात मोठ्या हुद्द्यावर आहे. मी निर्भयतेनं म्हणालो, असे नका, त्याच्याकडे आपल्याला नोकरीसाठी थोडंच जायचंय. मेहराजी काकुळतीनं म्हणाले, असं काय हो करताय सावरकरजी, वेड पांघरल्यासारखं? तुम्हाला बॅरिस्टर होऊन परत यायचंय ना, पैसे कमवायचे आहेत ना, मग? मी ताडकन म्हणालो, कुणी सांगितलं तुम्हाला हे? मी इंग्लंडला जातोय तो वेगळाच हेतू मनाशी धरून. मग मी त्या दोघांना विश्वासात घेतलं. आपले सारे बेत त्यांना सांगायला काही हरकत नाही अशी मनाची निश्चिती झाल्यावरच मी माझं मन त्यांच्यासमोर उघड केलं. मी त्यांना म्हणालो, आपण दोघे गुरु गोविंद सिंहांच्या भागातले. त्यांच्या कोवळ्या मुलांना, त्या सिंहाच्या छाव्यांना मुसलमानांनी प्रत्यक्ष भिंतीत चिणून ठार केलं. तेव्हा या गुरूंनी धन्यतेचा जय जयकार केला. आज पुन्हा तीच वेळ आली आहे. माय देशासाठी मुलांनी रक्त सांडण्याची आणि त्यासाठी माता पितरांनी धन्योद्गार काढण्याची. जिंकू तरी नाहीतर रणात पडू तरी अशा निर्धारानं झुंजण्याची ही वेळ आहे. जिंकलं तर ठीकच आहे, पण जर रणात रक्त सांडलं तर ते रक्त हे वीरांचं विभूषण आहे. हजारो मैलांचं अंतर कापून ज्या शत्रूनं आपली राज्यश्री हिरावून नेली, ते हजारो मैलांचं अंतर कापून आपण ती राज्यश्री पुन्हा हस्तगत करून परत आणली पाहिजे. कुठे आहे आमचा तो कोहिनूर? आमच्या रक्तानं तो रंगलेला आहे आणि सिंहासनावर जाऊन बसलेला आहे. इंग्लंडचं सिंहासनच आमच्या रक्तानं माखलेलं आहे. आमच्या हजारो निरपराध बांधवांचे बळी त्या सिंहासनाच्या पायाखाली रिचवले आहेत. आमच्या सदाशिवराव भाऊंनी दिल्लीचं ते मोगली तख्तच फोडून टाकलं होतं. त्याप्रमाणे इंग्लंडच्या त्या सार्वभौम सिंहासनावर आम्हाला घाव घालायचा आहे. प्रसंग पडला तर त्यावर रक्ताचा अभिषेक करायचा आहे, पण काहीही झालं तरी ते सिंहासन आम्ही उखडून टाकणार. त्याच क्षणी त्या सिंहासनाखाली रिचवलेल्या आमच्या हजारो देशबांधवांच्या आत्म्यांना खरीखुरी मुक्ती मिळेल. पिचलेले आत्मे कधीच शांती लाभू देत नसतात. मेहराजी, उगाच कसली भीती बाळगता? मार्गारेट समोर तोंड बांधून घेण्याची भाषा कशाला बोलता?
अशा कितीतरी पुतना मावश्यांची आम्ही वाट लावलेली आहे. या चिमुरड्या पोरीचा काय पाड? तिच्यासमोर जे बोलायला हवं ते बोललंच पाहिजे. जेव्हा गनिमी काव्यानं वागायचं असतं तेव्हा आमच्या पाठीशी आमचे शिवाजी महाराज खडे आहेतच. मेहराजी, प्रथम तुम्ही धास्ती सोडून द्या. माझ्या या बोलण्यानं मेहराजी चकित होऊन गेले. भीत भीत त्यांनी मुद्दा मांडला, सावरकरजी, तुम्ही म्हणता ते सारं खरंय, पण ब्रिटिश साम्राज्य केवढं डोंगरा एवढं, आपण उंदरा एवढे. मी आवेशानं म्हणालो, इथे लहान मोठ्याचा प्रश्नच नाही. इथे प्रथम इच्छाशक्ती पाहिजे. आमचे चाफेकर बंधू केवढी लहान पोरं होती, पण शत्रूचा बदला घ्यायचं ठरलं. त्या पोरांच्या रोमरोमी सुडाचा संचार झाला आणि सिंहाच्या छाव्याप्रमाणे ते शत्रूवर तुटून पडले. शत्रूच्या नरडीचा घोट त्यांनी घेतला. आगीनं आग लागते त्याप्रमाणे शौर्याने शौर्य भडकतं. एका ठिणगीचा हा हा म्हणता विश्वव्यापी वणवा होऊन जातो. हरनाम सिंग, चाफेकर हे जेमतेम तुमच्याच वयाचे होते, पण त्या तिघा भावांनी ब्रिटिशांच्या समर्थ सिंहासनालाच सूड लावली.
यज्ञ. लेखक भा.द.खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.